मित्रांनो, पती पत्नीच्या नात्यात छोटी मोठी भांडणेही अनेकदा होत असतात. आपला पती आपले ऐकत नाही, नेहमी स्वतःच्या मनाप्रमाणेच वागतो अशी प्रत्येक पत्नीची तक्रार असते. तर यामुळे आपला पती आपल्या मुठीत राहावा अशी प्रत्येक पत्नीची इच्छा असते. तुमची पण जर अशीच इच्छा असेल तर तुम्ही अगदी योग्य लेख वाचत आहात. आज आम्ही तुम्हाला अशा काही टिप्स देणार आहोत ज्यामुळे तुमचा पती कायम तुमच्या मुठीत राहील. एक, तुमच्या पतीला तुमच्या नियंत्रणात ठेवण्यासाठी सर्वप्रथम त्याचे मन जिंकून घ्या. जेव्हा तुम्ही आधी त्याचे सगळे ऐकाल तेव्हाच तो तुमचे ऐकेल. तुम्हाला जर त्याची गोष्ट मान्य करायची नसेल तर कमीत कमी त्याचे संपूर्ण बोलणे ऐकून घ्या, त्याच्यावर नाराज होऊ नका. या उलट शांतपणे, प्रेमाने आणि अर्थपूर्ण पद्धतीने त्याच्याशी बोला आणि त्यांना सांगा की तुम्हाला त्यांचे बोलणे मान्य नाही. दोन, बायकांना त्यांच्या नव्यांना टोमणे मारायची खूप वाईट सवय असते. त्यामुळे घरात बरीच भांडणे होतात. काही वेळा एखादा टोमणा पतीच्या मनाला असा काही लागतो की तो त्याच्या पत्नीचा राग राग करण्यास सुरुवात करतो. यामुळे पत्नी पतीच्या नजरेतून उतरते. त्यानंतर पती त्याच्या पत्नीची कोणतीच गोष्ट ऐकत नाही. त्यामुळे पत्नीला जर त्यांच्या पतीला त्यांच्या नियंत्रणात ठेवायचे टोमणे नाही तर प्रेमाने बोला. तीन, कामाच्या किंवा ऑफिसच्या गोष्टींमध्ये इंटरफेअर केलेले पतींना आवडत नाही. त्यामुळे त्याच्या कामासंबंधी कोणतीही लुडबुड करू नका किंवा पती काम करत असताना त्यांना डिस्टर्ब करू नका. फक्त जेव्हा पती थकून भागून घरी येईल तेव्हा त्याला दिवस कसा गेला, तो कसा आहे एवढंच विचारा. चार, काही पत्नींना जुन्या गोष्टी उखरून काढायची सवय असते. एखादी जुनी गोष्ट त्या कित्येक वर्ष उगाळत बसतात. त्यामुळे एखादी गोष्ट होऊन गेल्यावर ती पुन्हा बोलून दाखवू नका. जुन्या गोष्टी विसरून नवी सुरुवात करा. भविष्याची प्लॅनिंग करा. यामुळे तुमचा पती तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला साथ देईल. पाच, काही वेळा चुकीच्या गैरसमजामुळे सुद्धा पती पत्नीचे नाते बिघडते. त्यामुळे कधीही कोणत्याही कारणांवरून वाद झालेच तर थेट एकमेकांशी संवाद साधा. ज्या गोष्टीवरून वाद झाले आहेत ते शांतीने आणि समजूतदारीने सोडवा. इथून तिथून ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. एकमेकांवर विश्वास ठेवा.
सहा, लग्नानंतर अनेकदा रोमांस संपतो, त्यामुळे पतीला आपल्या नियंत्रणात आणण्यासाठी घरात रोमॅन्टिक वातावरण तयार करा किंवा बाहेर जेवायला किंवा फिरायला जा. तुम्ही तुमच्या लुकमध्ये सुद्धा बदल करू शकता. थोडे मॉडर्न आणि स्टायलिश बनून तुमच्या पतीच्या मनात स्थान निर्माण करू शकता. यामुळे तो तुमच्या सर्व गोष्टी ऐकेल. अशा प्रकारे आपल्या नवऱ्याला जर मुठीत ठेवायच असेल तर या काही टिप्स तुम्ही वापरून तुमच्या नवऱ्याला मिठीत ठेवू शकता.